हे बघा दर्गा काय आणलं, दर्गाला खावा लगेच होईल आता.
आणि
असला कलर आणला रे.
मित्रांनो, माझा परपंच छोटा, पण ह्यांचा परपंच ही बघितला केवढा मोठा आहे. कटाळ येत नाही का तुम्हाला?
कटाळा कशाला होता? काय कामच आहे म्हणलं आपण करायला पाहिजे ना.
तर तुम्ही म्हणता स्वभाव इकडं कसं काय? तर मित्रांनो, आपण रेग्युलर कुठलीही भांडी असू दे घरातली, जसा परपंच थाटलाय माझा तसा चमच्यापासनं पाक मोठ्या हंड्यापर्यंत ह्यांच्याकडनं वस्तू घेतलेल्या आहेत. आणि आज खास आलो आहे इकडं, तुम्हाला सांगतो, आज दाजीन ताई आलते आणि मटण शिजाय घातलं आणि प्रियंकाने तुम्हाला सांगतो शेजारच्याचा कुकर आणाय गेलती, पण त्यांचं दार होतं बंद. मग ते वाट बघत बसली, ते त्यांच्या मुलांना शाळेला सोडवा गेलते. मग मी म्हटलं कुठं गेलती का तू इतक्या वेळ? म्हणले अहो ते मटण शिजाय घालायचंय, कुकर आणाय गेलते. म्हणलं कसला कुकर? म्हणलं मला काय त्यातलं माहीत नसतं. म्हणलं पातीला शिजवायचं. ती म्हणले पातीलात काय लवकर शिजत नसतं, ती कुकरला लगेच शिजतं. हे मला माहीत झालं, मला काय एवढं माहीत नाही त्यातलं. म्हणलं बरं ठीक आहे. ती परत चाल ते तर काय दारात फिरा जाऊ नको म्हणलं, किंवा मागू नको म्हणलं, मला सांगायचं कुकर लागतोच आहे, एवढी भांडी आणली आणि तेवढं आणत नसतो होय. मग इकडं बघितलं सिगड्या, अशी सिगडी सुद्धा आपण इथून घेतलेली. सिगडी झालं, हंडा झालं, टीप झालं, A to Z सामान घेतलंय. मग आता मी आलोय कुकर आणायला इथं. तर तुम्हाला सांगतो परपंच म्हणजे लय अवघड आहे मित्रांनो, केला तर संसार आहे, नाही तर तुम्हाला सांगतो रंगनाट्य आहे. ज्याला जमलं त्याला रंगवता आला परपंच, नाही तर काय करणार. तर इकडं ओम आणि मी आलो या, ओम दे इकडं बघ. आणि ह्याला घ्यायची पाण्याची बॉटल. त्यांची मॅडम मिस म्हणल्या की पाण्याची बॉटल फुटली त्याची, कुठनं पाणी गळतं हे मॅडमलाच कळलं ना. म्हणले अख्ख्या वर्गात पोरांचे दप्तर भिजवतं या. ती म्हणली बॉटल त्याची बदला, तर त्याला नादी लावलं, म्हणलं बॉटल घेऊ आपण पाण्याची. तर जास्त वेळ न घेता तुम्हाला मी कुकर दाखवतो. आता इकडे बघा, मला काय यातलं माहीत नाही बरं का. बघा, हा एक कुकर बघितला असा, तर बघितला त्याची काहीतरी 1500 का 1700 रुपये किंमत आहे अशी. इकडं असं ह्या 5 लिटरचा आहे ना शेट?
हा, 5.
5 लिटर आहे. आणि त्यातनं हा पण जरा भारी क्वालिटी म्हणजे जाडीला, तर हा पण 5 लिटरचा आहे. आणि ह्यातनं अजून म्हणते नॉन स्टील, काय म्हणते ह्यातनं नॉन स्टील, नॉन स्टिक हा आहे, पण 3 लिटरचा आहे. हे असलं एवढूशात म्हणलं माझं मटण पण उकडायचं नाही, मला जास्त लागतंय म्हणलं. तर हा मोठा कुकर बघितला बघा, माझ्या धरण बघतो मी, असा ब्रँड आहे बघितला, 5 लिटरचा आहे. आणि ह्यातलं हे काढून दाखवतो तुम्हाला. आता प्रियंका काय म्हणते काय माहीत. असं झाकण आहे त्याला, अशी शिट्टी आहे. आणि हां हे बघा बसून दाखवतो.
आणि हे असं शिट्टी, हे ब्रॅकेट आहे, हे का असं हे बघितलं. आणि दोन दकाट आहे ब्रॅकेट पण. आणि ही शिट्टी आणि इकडे धरायला पण आहे साईडला. जरी तुम्हाला सांगतो इकडनं असं धरलं फिक्स हँडल आहे असा, बघितलं का?
फिक्स हँडल आहे. हां,
हँडल पण आहे. हा आहे 5 लिटरचा, हा जमते म्हणजे हा 5.5 लिटरचा आहे.
5.5.
आणि कंपनीचा हो का नाव ठेवू एकदम ब्रँड आहे,
माहिती ISI mark.
ISI mark आहे. आणि हा कलर पण बघा ना, आजकाल ही संधी वापरते. हा नको ते ती नको ठेवू. आणि ह्याची प्राईस पण जास्त आहे. चला म्हणलं हाच घ्यावा. हा कुकर घेऊन मी चाललोय. तर पहिले ह्याचं उद्घाटन करू मटण. आणि दाजीन ताई आल्यात जेवण करायला. तर हा कुकर घेऊन चाललोय. मला काय कधी सांगितलं नाही तिने की बाबा कुकर आणा. मला माहीत होतं की कुकर लागतोय. त्यातलं वैशिष्ट्य आपल्याला महत्व काय माहीत नाही की बाबा त्यात टाकल्यावर लवकर शिजतं काय. ही शिट्टीन ही वाजता डोक्याला ताप आहे, आवाज ही येते. पातेल्यात पण शिजतं त्यात पण, पण ह्यात फास्ट शिजतं. मग काय सांगितलं तिने, म्हणून मी तुम्हाला सांगतो कुकर न्यायला आलो. तर चला हा कुकर घेऊन जातोय. तर हा कुकर प्रियंकाला आवडतोय नाही काय माहिती. तर चला
कमल गॅस सूर्यनगरी
या की इकडं, तुम्ही सांगा की दुकानात जाहिरात करायचं सांगायचं नाव. हा
सूर्यनगरी मध्ये आपलं शॉप आहे, मोतानगरच्या समोर.
बारामतीमध्ये मित्रांनो, पेन्सिल चौक मेन MIDC मध्ये सिटी चौकातनं थोडंसं 4 पावलं आतमध्ये आलं की उजव्या हाताला दुसऱ्या मजल्यावरती आपलं कुठलं दुकान आहे?
कमल गॅस सर्व्हिसेस आणि स्टील भांडी सेंटर.
आणि स्वस्तात मस्त भांडे देतात आणि विक्री दुरुस्ती, शिट्ट्या फिट्ट्या डबर फिबर समजा करून देतात.
सगळं विक्री दुरुस्ती, गॅस शेगडी.
गॅस सिगडी असं मिक्सर रिपेअरिंगला पण आल्या. बघितलं का? असा रोड आहे मोतानगरच्या समोर आहे. हा
हां, मोतानगर समोर सूर्यनगरी.
हा सूर्यनगरीमध्ये भाजी मंडईकडे जाणार रस्ता. तर आपल्याला नेहमी देतात चांगलंच की सर तुम्ही हे घेऊन जावा, तुम्ही रेग्युलर कस्टमर आहे. आणि वजनाने हलकं भारी पण दाखवतात, हा जड आहे हा हलकं आहे असं वगैरे, म्हणून आपण पण इथे येतो. तर चला, आमचा संसार हे 5 मिनिटाचा आहे किंवा म्हणतात ना ते काय थोड्या वेळा ह्यांचा संसार बघितला तिकडे कस्टमर चालू सारखं काय ना काय बायावणे चालूच आहे. उचल, उचल, ही कर, ते कर. तर चला हे कुकर घेतलाय. तर चला मित्रांनो, आता प्रियंका काय म्हणते ती बघूया आपण. करा बिल, ह्याची पावती करा, लावा व्यवस्थित.
मित्रांनो, कुकर घेऊन फायनली घरी आलोय. बायको आता आनंदाने आली इकडे, बघितलं का? चल लवकर बस इथं, इथं बस.
म्हणजे माझ्या नावाने उद्या आणखीन कमेंट.
का?
काय गरज होती सकाळी मला व्हिडिओ मध्ये घ्यायची होय हो?
हा, चल इथं बस.
पहिला घर फोडलं काय मी घर फोडलं काय?
ही ही बघ, कुकर आणला तुझ्यासाठी. ही बघ, बायकोच्या लाड लाड नवऱ्याने हौसाने एवढा मोठा कुकर घेऊन आला मित्रांनो. हे बघा. चल काढ, ओपनिंग कर, कर लवकर चल. हे मोठा कुकर आणला 5.5 लिटरचा मित्रांनो.
मग माझा
हे असं धर, बघा.
पप्पा नाना बारका आणला असता झाला असतं.
मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, ही घेऊन घ्यायची वस्तू एकदाच, ती पण मग ब्रँड घ्यायची आणि चांगली घ्यायची आणि दणदकाट घ्यायची, कारण आयुष्याला जाणार आहे, संसार काय मधनं मोडायच नाही आपल्याला, हलकन चायना घ्यायला.
अगं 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 अगं.
म्हणून मी कुठली पण वस्तू घेतो एकदाच आणि चांगली घेतो आणि टिकाऊ घेतो, माहिती आहे का, आणि गॅरंटी घेतो.
अगं.
तर हे बघा, हा हे बघ, हो हो हो
काय तिला द्या, तिला तिला द्या, तिला द्या.
हो हो, बाय बाय बाय, हो इकडे बघ, हो
तिला वाटतंय तिला खेळायलाच आहे ह्यात.
तिला वाटतं खेळ. बरं खोलून दाखवतो तुला. हो काय मित्रांनो, दाखवतो आता. हो का, आम्ही ओपनिंग करतोय आमच्या कुकरचं. अयो अयो अयो, चिकटपट्टी काढतो रे, चिकटपट्टी काढतो. काढ ग तिकडनं काढ,
किती पॅक आहे.
पॅक करून दिलाय तिथं. आ खोल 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 खोल. आ करा ओपनिंग, ओपनिंग करा, ओपनिंग करा, ओपनिंग करा. आता ही समजा समजा चलतो कलर, ही उलट महाग आहे आणि ती स्टील अल्युमिनियमचा स्वस्त या.
कसला कलर म्हणतात त्याला.
बघितलं
तुम्ही तर फुटाणा नाही गेलता.
फुटाणं आणायचे तर, पण पहिलं म्हणलं कुकरचं मिठावं तुझं मग. आणि असं मित्रांनो बरेच जण मला म्हणल्यात, म्हणजे ते दुकानदार पण म्हणला की ऑलिमेन स्टीलमध्ये लोक आता खात नाही, त्याने कॅन्सल होत्यात म्हणतात, म्हणून ही नॉन स्टिक म्हणून हा धातू एक, तर हा समजात जास्त ब्रँड आहे आणि हा लय चालतो मार्केटला, मोठी लोक हीच घेतात समजे.
स्वाती ताईंचा पण हेच होता.
हा ह्याने नाही कसलंही अन्न हे होतं आणि लगेच शिजतं आणि ह्याला लय घासायची चोळायची गरज नाही, तेलकटपणा उतरत नाही किंवा ह्याच्यावर चढत नाही. साध्या सिंपल घासणीने जरी ब्रश सारख्या घासणीने ना नुसतं ह्यावर फिरवायचं, ताराची घासणी लावायची नाही ह्याला. आणि मोकळं हो का, मोठा आहे आतमध्ये, म्हणून म्हणलं चला कुठलं तुमच्या विश्वास आणि चांगला आहे तर आणलाय तर. आणि ह्याला शिट्टी पण एकदम चांगली, तुम्हाला मगाशी मी दाखवली, बघितले का, हे भारी शिट्टी वगैरे. आणि हे असं पहिले शिट्ट्या पण पोळत होत्या हाताला धरले की मित्रांनो, काय प्लास्टिक आहे बरं, म्हणजे पळणार पण नाही.
कसला अवतार आहे ग बाय माझा. हे नाही पळत.
आणि प्रियंकाला जरी एका हातात तिच्या अंगाच्या वयाच्या मानाने नाही झेपला कुकर तर दोन हात लावू शकते. हो का, इथं स्टँड पण आहे असं स्टीलचं धरायला, धर बरं, असं धरायचं.
तर म्हातारी झाली रे नाही झोपायला.
तर कसा वाटला कुकर?
चांगला.
हा, चल धर हातात आणि चल बरं लवकर त्यात मटण टाक.
अहो, शिजवलं की.
हा.
शिजवलं की.
शिजवलं का?
हा.
हो, बघा मी माघारी येऊस तर मटण पण शिजवलं.
मला माहिती आहे तुम्ही कुकर आणायला गेला, मटण आणायला चालला म्हणून आता.
अगं बायकोचा जीवायला का माझा, तुझ्या बायकोला कशाला त्रास म्हणून म्हणलं लगेच जाऊन कुकर घेऊन यावं. हं? आलो कुकर घेऊन. आणि माझ्या पिल्याला तुम्हाला सांगतो आता खाऊ आणायचं आहे. पिले आजारीच आहे, पिल्याला दवाखान्यात घेऊन जायचं बारक्या.
ते काहीच करून देणार, बळच भांडे घासलं तिला घेऊन.
लाव बरं एकदा बसून दाखव मला कसं बसवते बघू दे.
तिला
लागला तर काय आम्हाला कुकर आला नाही.
अ आलता की.
मग
हाय की मोडला, शिट्ट्या मोडल्या त्याचा.
होय काय?
हम्म.
नका मग मोकार मी सासरवाड्या इज्जत काढत होतो काय?
स्वतःला सगळं माहिती की.
दाब जोरात, नेट आहे का नाही? दाब की जोरात तक दाब.
दुर्गा बसा गे. नाही वे बसत आहे.
अगं जोरात दाब तर हाताने. ही दाब वरचा आधी.
माझ्या
हो का, असली आडमोठ बायको म्हणून मी काय आणत नाही मित्रांनो. येड्यानेच करते, येड्यानेच करते. थोडंसं बसा नाही तुला. थांब रे दुर्ग्या, हे बघ बरं. हो बसलं का? मी आता न दाबता बसवलं, बघितलं मित्रांनो.
माझं हात झालं घड आणि मला काही सुधरणा.
हो का?
ते दाबता दबाना खाली दाबते ते.
हा, निघलं, बघितलं आणि बसलं. हा बसलं. धर असा इकडं नीट बघ, तोंड वासू नको, थंबनेलला टाकाय.
तू काढत माझा आधी सकाळपासून असला अवतार आहे.
बस.
आम्हाला कसं पण एवढ्या घेतात हाय का नाही?
तर चला ह्यात मटण मस्त पैकी शिजू. आणि ही कुकर आमचा कसा वाटला आणि ह्याचं काय वैशिष्ट्य आहे काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.